Solapur. मी प्रतिनिधी चंदन भोसले बोलतोय. या ठिकाणी तिरंगा रिक्षा स्टॉप मार्केट यार्ड या ठिकाणी हा भव्य दिव्य कार्यक्रम होत आहे. तरी थोडंसं आपण सर्वांचे मनोगत व्यक्त करून घेऊया. तसेच संतोष मकाशे हे थोडंसं आपलं मनोगत व्यक्त करतील.
माझं नाव संतोष मकाशे. तर आम्ही आज तिरंगा रिक्षा स्टॉप मार्केट यार्ड या चौकात तिरंगा 26 जानेवारी, 15 ऑगस्ट, शिवजयंती सर्व करत आहोत. तरी 1982 पासून तिरंगा रिक्षा स्टॉप मार्केट यार्ड अस्तित्वात आहे, इथं अस्तित्वात आहे. तर असंच कार्यक्रम करत राहू. ह्याच्यानंतर परत अध्यक्ष बदलत गेले, नटाजी जगताप झाले, परत आमचे चौरे झाले, देवानंद सुरवशे झाले. आता 5 वर्ष झालं युवराज सरवदे त्यांच्या नेतृत्वाखाली चालू आहे. तर काम एक नंबर चालू आहे. तर असंच भरभराटीत राहावं. युवराज सरवदेंना आमच्या स्टॉपच्या वतीने त्यांना शुभेच्छा. आणि कुठल्याही अडचणीला अर्ध्या रात्री युवराज सरवदे पळत येते. कोणीही राहू द्या, कधीही फोन करू द्या, आज ते तयार आहेत. असंच अध्यक्षाचं काम राहावं एवढेच शुभेच्छा देतो तिरंगा रिक्षा पार्टीच्या वतीनं. जय हिंद, जय महाराष्ट्र.
तिरंगा रिक्षा स्टॉपचे अध्यक्ष माननीय युवराज सरवदे यांनी दोन शब्द व्यक्त करते.
माझं नाव युवराज तुकाराम सरवदे, तिरंगा रिक्षा स्टॉप अध्यक्षपदी माझे आहे इथं. जे रिक्षावाल्याशी आतापर्यंत जे मी करत आलो ते कायम असंच मी करत राहणार. सगळे म्हणजे रिक्षा संघटना असंच माझ्या पाठीशी राहू द्या. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र.